नमस्कार, आज आपण चाललो आहोत निंबळक या ऐतिहासिक गावाला भेट द्यायला. सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात हे गाव आहे. हे गाव साधंसुधं नाही, या गावाला खूप मोठा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. फलटणपासून 16 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरील सर्व नाईक निंबाळकरांचं हे मूळ गाव आहे. या घराण्यातील मूळ पुरुष निंबराज पवार हे उत्तर हिंदुस्थानातील धारानगरीमध्ये प्रसिद्ध होते. उत्तर हिंदुस्थानात मुसलमानांच्या स्वाऱ्या होऊन यवनी अंमल संस्थापित झाल्यानंतर थोड्याच दिवसांनी प्रमार, परमार अगर पवार वंशातील निंबराज पवार नावाच्या रजपूत पुरुषाने इसवी सन 1240च्या सुमारास नीरा नदीच्या काठच्या प्रदेशात आपली वसाहत केली व त्या जागेत निंबजाई देवीची स्थापना केली. यावरून या वसाहतीस निंबळक असे नाव पडले व त्यावरून निंबराज पवार यांच्या वंशातील लोकांना निंबाळकर असे म्हणू लागले. निंबराज पवार यांनी कुतूहल पर्वतानजीक 11 वर्षांपर्यंत अरण्यात राहून देवीची उपासना केली. त्यांना देवी प्रसन्न होऊन तू व तुझे वंशज छत्रचामराधीश होतील असा वर मिळाला. तेव्हापासून त्यांनी बरेच द्रव्य मिळवले आणि काही लोक जमून एक गाव वसवले. निंबराजास दृष्टांत होऊन निंबवृक्षाखाली एक देवीची मूर्ती सापडली. ती उकरून काढून तेथे त्यांनी देवालय बांधले व त्या देवीची त्या मूर्तीची संस्थापना केली. त्या स्थानास निंबजाई म्हणतात. निंबराज पवार हे इसवी सन 1291 साली मृत्यू पावले. त्यांचे वंशज निंबळक गावी राहत असत म्हणून त्यास निंबाळकर असे उपनाव पडू लागले. या निमजाई देवीची यात्रा दरवर्षी चैत्र पौर्णिमेनंतर 5 दिवसांनी असते. ही यात्रा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील लोक आवर्जून येतात. या यात्रेतील सर्व मान या निंबळक गावातील नाईक निंबाळकर घराण्याकडे आहेत. निंबराजांना निमजाई देवीची मूर्ती निंबाच्या किंवा कडुलिंबाच्या झाडाखाली सापडल्यामुळे निंबाळकर घराण्यातील लोक कडुलिंबाचे झाड तोडतही नाहीत किंवा कडुलिंबाचे जळणही वापरत नाहीत. याच मंदिराच्या बाजूला काही सतीच्याही समाधी आहेत. निंबाळकर घराण्यातील सती गेलेल्या स्त्रियांच्या या ठिकाणी काही समाध्या देखील आहेत आणि विरगळ पण आपल्याला पाहायला मिळतात. येथे काही शिलालेखही आहेत, परंतु त्यांचे वाचन स्पष्टपणे करता येत नाही. आता आपण पाहूयात निंबराज निंबाळकर यांनी बांधलेला महिपतगड नावाचा किल्ला. हा भुईकोट किल्ला आहे. किल्ला म्हणा किंवा गडी, ते या ठिकाणी राहत. 13व्या शतकात बांधलेली ही गडी आजही सुस्थितीत आहे.
जवळपास 3 ते 4 एकरात ही गडी असून या गडीची जी तटबंदी आहे ती 25 ते 30 फूट इतकी रुंद आहे. म्हणजे त्याच्यावरून एक भरलेला ट्रक सहजपणे जाऊ शकतो. या गडीचे प्रवेशद्वार भव्य असून बाजूचे जे बुरुज आहेत ते देखील भक्कम आहेत. आज 800 वर्षानंतरही ऊन, वारा, पाऊस अंगावर झेलत ही गडी अभिमानाने इतिहासाच्या पाऊलखुणा जिवंत ठेवत आहे. निंबराज यांना पोदखला जगदेवराव उर्फ धारापतराव नामक फार पराक्रमी व शूरपुत्र होता. त्यांच्या रणशौर्याची कीर्ती ऐकून मोहम्मद तुघलकाने त्यांना दिल्लीस नेले होते.
नमस्कार, मी शंभूसिंग पृथ्वीराज नाईक-निंबाळकर, राजा निमराज फर्स्ट यांचे थेट डिसेंडंट. हा वाडा 12व्या शतकात राजा निमराज ज्यावेळेस धारवरून युद्ध करत इथपर्यंत आले, इथं निमजा देवीची स्थापना केली व इथं हा महिपतगड म्हणून हा किल्ला त्यांनी बांधला आणि तो अजूनही थोडा सुस्थितीत आहे, थोडी पडझड झाली.
ही गडी किती वर्षांपर्यंत वापरात होती?
माझे वडील म्हणजे ते 12thला जाईपर्यंत ते इथं राहत होते. त्यानंतर आम्ही आमच्या शहरीत शिफ्ट झालो.
या वाड्याचं जतन आणि संवर्धन व्हावं यासाठी आपण काय प्रयत्न करत आहात?
मी शासनाकडे मागणी केलेली आहे ऑलरेडी, पण त्याचे खूप टर्म्स अँड कंडिशन्स आहेत, त्यामध्ये आम्ही काम करतोय. ते पूर्ण झाल्यानंतर आम्ही ते करणार.
कारण निंबाळकरांचा जो ऐतिहासिक वारसा आहे तो खूप गौरवशाली आहे आणि तो पुढच्या पिढ्यांना माहीत व्हावा यासाठी आपण प्रयत्न करायला हवेतच. तुम्ही तो करत आहात.
ॲक्च्युली हे सर्व निंबाळकरांचं मूळ इथूनच उगम झालेला आहे, त्यामुळे हे खूप जतन केलं पाहिजे असं सगळ्यांनीच त्याचं मार्गदर्शन देऊन मला पुढे कुठेतरी सोर्स भेटेल असं कामासाठी.
अगदी बरोबर आहे. महाराष्ट्रामध्ये जेवढ्या काही निंबाळकरांच्या शाखा आहेत त्या संपूर्ण शाखांचं जे मूळ ठिकाण आहे, कारण निंबराज पहिले जे होते ते पहिल्यांदा निंबळक या गावीच आले होते.
जे मूळ आहे ते निंबळक आहे. फर्स्ट निंबळक. पहिल्यांदा इथं आले, इथूनच सगळ्या शाखा बाहेर गेल्या.
कारण निंबाळकरांचं खूप स्वराज्य कार्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. कारण शिवाजी महाराजांचं जे भोसले घराणं आहे, या भोसले घराण्याला पुढे आणण्यामध्ये सुद्धा निंबाळकरांचा सिंहाचा वाटा आहे.
आम्हाला नाईक ही पदवी मोहम्मद तुघलकांच्या काळात, त्या काळात आम्हाला पहिल्यांदा नाईक ही पदवी मिळाली, त्यापासून आम्ही नाईक-निंबाळकर झालो.
धन्यवाद दादा, आपण खूप छान माहिती दिलीत. निंबळकच्या नाईक-निंबाळकर घराण्यातील सध्याचे वारस शंभूसिंग पृथ्वीराज नाईक-निंबाळकर यांनी आपल्याला ही माहिती दिली. मोहम्मद तुघलकाने जगदेवराव उर्फ धारापतराव यांचे पुत्र निंबराज दुसरा यांना निंबळक गाव व त्या सभोवतालचा 3.5 लक्षांचा मुलूक जहागीर करून दिला आणि नाईक हा किताब किंवा ही पदवी देखील मोहम्मद तुघलकानेच दिलेली आहे. या घराण्यातील पृथ्वीराज नाईक-निंबाळकर हे आपल्या घराण्याविषयी भरभरून बोलतात आणि अभिमानाने सांगतात. महाराष्ट्रातील घराघरापर्यंत निंबाळकरांचे शौर्य पोचले पाहिजे एवढीच त्यांची अपेक्षा आहे.
मालोजी व विठोजी भोसले नावारूपाला आले ते याच घराण्यातील वनंगपाळ यांच्यामुळे. पुढे भोसले व निंबाळकर यांच्यात वैवाहिक नातेसंबंध निर्माण झाले आणि याच निंबाळकर घराण्याचे जावई असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली.